हे तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे आणि आजचा ब्लॉग आपण असणार आहे दिवाळी स्पेशल, म्हणजे की आपल्या महाराजांचा किल्ला बनवणार आहे आज. चला, तुम्हाला दाखवतो कसा किल्ला बनवतो आम्ही. गोणे आले आपल्या किल्ल्यावर बनवण्यासाठी आणि इथं माती पण आले. आणि तो सायर आमचा मदत करतोय साफसफाई करण्यासाठी, किल्ल्याच्या आकार बनवण्यासाठी. हे विटा आणले तेवढ्या सगळ्या आणि आमचा इथे किल्ला बनणार आहे महाराजांचा. मित्रांनो, आपण आता महाराजांचा आपला आता बसायचं सिंहासनचं बनवत होता, तो गिफ्ट ठेवतात तिथं आता ब्रेकफास्ट. तुम्हाला आमच्या किल्ल्याचा आकार दाखवतो बघा, असं किल्ला आकार आम्ही केला आणि आमचं गेट इथे इकडे एवढा. मित्रांनो, आता आम्ही आमच्या किल्ल्याला थोडं थोडं आकार देतो. आता ते थोडासा आकार दिला आहे. नंतर आम्ही हा जरा ते आम्ही हे आधीच प्लॅनिंग करून ठेवली. तर आम्ही विहीर बनवणार आहे, तर शेती असणार आहे आणि तो गुफा असणार आहे, छोटासाच असणार आहे. तर आपली तालीम असणार आहे, एकदम मस्त आली तालीम. थोडीशी एंट्री होणार इथून आपल्या.
दाद्या, असंच ना दाद्या? ए,
मित्रांनो, आम्हाला अशा प्रकारे गोणी कापायचे आता आणि या गोण्या आपण टाकणार आहे पाण्यामध्ये.
आता पाणी घ्यायला लागेल मोठं.
आता मित्रांनो, आपण आता ह्या गोण्या आपण फाडलेत, आपण टाकणार आता पाण्यामध्ये एक एक. एक एक पाण्यामध्ये गोण्या टाकणार. रुद्र, टाक सगळ्या गोण्या पाण्यामध्ये गोण्या. किल्ला बनवून अजून एक मेंबर ॲड झाले इथे, आर्यन. आम्ही चाललो गाडीवरून माती आणायला, माती कमी पडली. आणि माझ्यासोबत त्र्यंबक दादा. आपण आला गुजरातवरून आत्ताच. तुम्हाला चला, तुम्हाला मी पण मदत करतो किल्ला बनवायला. चला, आपण जातो माती आणायला. मित्रांनो, ही बारकी पोरं माती काढतात आणि या अर्धे गुणी भरली मातीने. आपला साई मंदिराच्या इथलं सरकारपाशी माती काढतात. चला, मी पण आता मदत करतो यांना आता. बाबू, थोडं पुढे बाबू, थोडं.
हा हा.
चेतन खूप मदत करू लागला किल्ल्यासाठी या. आणि
आणि पूर्ण स्ट्रक्चर चेंज केलं आम्ही इथं.
हा, पूर्ण स्ट्रक्चर चेंज केलं आम्ही. मित्रांनो, आपण परत एकदा स्वागत आहे. आता आजचा दुसरा आपला दिवस आहे आणि आज आपण करणार आपल्या किल्ल्याला. आणि आपला रुद्रा माती मळतोय. थोडं थोडं ते पाणी शिपडतं जेव्हा एकदम माती नरम झाल्यावर आपण मग एक परफेक्ट एकदम बनवू मग. बस झाला. गोल कर ना. हे तर मित्रांनो, आम्ही आता एवढे हे बनवले, हे तुम्हाला पण दाखवलं नाही कारण का माझे हात भरले होते. तर आम्ही त्या खडी टाकतो आणि ह्याच्यावरनं आम्ही परत असं एक टाकणार मातीचं हे. नंतर आता मी याच्यात चांगली माती टाकणार पिसल्यानंतर, तर मस्त वाटेल. ह्या पोरांनी खूप मदत केली आहे, सार्थकने. बाबू आत्ता आला शाळेतून. काही इथं आमच्या किल्ल्यासाठी झेंडे आणि घर बनवतात पोरं. आणि इथं नाव लिहिले किल्ल्याचं आमच्या. यांना किल्ला आणि ओम साई मंडळ ठेवले. इथं आमचं छुछा मंडळ आणि ओम साई मंडळ लिहिले. आणि किल्ला आम्ही बनवलाय. कोणता किल्ला बनवला आपण रे?
तोरणा किल्ला.
हा, तोरणा, बरोबर आहे, तोरणा. आपला आजचा दिवस आहे तिसरा आणि आपण आता बघत आहे तुम्ही, आपण हा बुरुंच बनवला आहे, हे बघू शकता तुम्ही. आता त्या साईडला बनवायचं आहे, तो आज आम्ही बनवणार आहे. तो तुम्हाला दाखवतो कसं आम्ही बनवतो ते. आणि आम्ही तर मोहरी टाकले, थोडी थोडी आले. शेती पण ती थोडी रॉंग टाकली आम्ही, कारण की आता त्यामुळे आता परत माती टाकणार, कारण वर केलं आलं सगळं. इथं आमची नदी बनणार आहे. नदी बनते का विहीर बनते अजून प्लॅनिंग झालं नाही आमचं. डोंगर बनणार आहे अजून, खूप काय काय बनणार तुम्हाला दाखवणार आम्ही. आणि आजच्या पाठ आम्ही बनवणार आहे पायऱ्या आणि इथला समोरचा बुरुंज बस. आणि याच्यावरती आम्ही ठेवणार आहे आमचा तोप ठेवणार आहे याच्यावरती असे 1 2 3, पुढे असं 3 बस. आता आमची माती बनवतो आज रुद्र. काल मोठा रुद्र, हा छोटा रुद्र हसतो एकदम.
ए अंधार जुलमी होता पसरला समद्या गावा खेड्यात रे, सौराजाचा सुरव्या.
उगवला हे तत्काळी ही रातर. वाऱ्याच्या येगानी घोड्यावर बैसुनी खंडोबाच्या रूपानी याला माझा देवर. सुरव्याच्या तेजानी निधड्या छातीनी दुश्मन गाडूनी आला माझा वाघर. कसं मी फेडू तुझा उपकार माझ्या राजा र. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे.
जर आता किल्ला मी थांबवला आहे, 7 वाजलेत. संकेत त्यावर आला, म्हटलं की चला आमची गाडी धुवायची म्हणून. सगळे आमचे ते सर्व्हिस सेंटर सगळे बंद झालेत. आम्ही आता संकेताची गाडी होते, तुम्हाला दाखवतो कशी देतो मी. आपला आजचा एवढाच ब्लॉग होता आणि आपल्या पुढच्या किल्ल्याचं का आपण पुढे नेक्स्ट टाइम ब्लॉगला बघणार आहे. आणि आपण कलर द्यायचं बाकी अजून खूप काही वस्तू आतमध्ये किल्ल्याचं बनवणार आहे. चला मग भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.